या बातमीपत्राचे प्रायोजक आहे सम्राट वर्मा ग्रुपचे हॉटेल वर्मा पॅलेस प्युअर व्हेज मल्टी क्युझी रेस्टॉरंट लक्झरीज ए सी रूम बॅनक्विट हॉल ओपन टेरेस रेस्टॉरंट ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस नगर महामार्ग उपजिल्हा रुग्णालय शेजारी येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता बातमी पाहतो आपण येवल्यातून येवला बस आगारातील दत्त मंदिरात जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला याप्रसंगी एस टी कर्मचाऱ्यांनी अडतीस वर्षाची परंपरा जपली आहे ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांचा अवतार असलेल्या दत्तगुरूंची आज जयंती असून ठिकठिकाणी थीक दत्तगुरूंची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे या पार्श्वभूमीवर येवल्यातील बस स्थानक परिसरात गेल्या अडतीस वर्षापासून पुरातन मंदिर दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली विशेष म्हणजे एस टीचे चालक वाहक कर्मचारी आणि प्रवाशांनी ही परंपरा जपली असून वर्मा ग्रुपचे सर्वे सर्वा सम्राट वर्मा यांच्या सामाजिक उपक्रमातून या प्रसंगी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले एस केन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट येवला जलद अचूक निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा फक्त एस के नाईन येवला न्यूज रहा एक पाऊल पुढे आज दत्त जयंतीनिमित्त येवला डेपो मध्ये सर्व कर्मचारी व सर्व भजनी कीर्तनकार मंडळींनी आज फार उत्साहामध्ये आज दत्त जयंती साजरी करण्यात येत आहे आणि सगळ्यात महत्वाचं आजचं विशेष म्हणजे आजचं अन्नदाता आपले श्री सम्राट बो यांनी या जेवणाचा पूर्ण म्हणजे पूर्ण खर्च उचललेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद होत तसेच भजनी मंडळी असतील पारायणाला बसणारे सर्व कर्मचारी असतील आणि आज इच्छा असताना सुद्धा आमचे डेपो मॅनेजर हिरे साहेब आज काही कारणास्तव उपलब्ध नाहीये त्यांच्याबद्दल पण मी त्यांच्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि दत्त जयंती उत्साहनी आम्हाला एकोणीशे सत्त्याऐंशी पासून डेपो निर्माण झालेला आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून आपण हा दत्त जयंतीचा कार्यक्रम सर्व उत्साहने आणि साजरा करतो आज पण उत्साहानी तेवढेच कर्मचारी सेवानिवृत्त कर्मचारी असतील काही पारायणाला बसलेला असतील आलेले आज भक्त मंडळी असतील सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि दत्त जयंती सर्वांना शुभेच्छा तसं वास्तविक दत्त जयंतीचे उत्सव प्रत्येक ठिकाणी होत असतात परंतु अरे कंडक्टर माणसांचं काही मत आहे की ड्रायव्हर लोक हा उत्सव करत नाही परंतु इथं येवल्यात आल्याच्या नंतर मला अशी अनुभूती पाहायला मिळाली की खरोखर या ड्रायव्हर कंडक्टर असतील यांना मी कुठे कोटी धन्यवाद देईल की कारण त्यांनी अगदी मोठ्या थाटामाथाने उत्साहाने हा दत्त जयंती उत्सव साजरा केला वास्तविक कीर्तनातन मी या सर्वांना असा उपदेश केला सांगून के गेलोय की दत्तप्रभूचं चिंतन जर केलं तर निश्चितच तो दत्त दत्तप्रभू सगळ्यांचा सा कल्याण करतो निश्चितच याय पुढे हा उपक्रम हा उत्सव सतत चालू राहील अशी मी सम्राट वर्मा गुरूप चे, वर्मा ग्रुपचे लॉन्स येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय जागतिक दर्जाच्या डेकोरेशन सह प्रशस्त पार्किंग केक्टर ची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध आजच भेट द्या वर्मा लॉन्स नाशिक संभाजीनगर महामार्ग एरणगाव तालुका येवला